नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. बारामती लोकसभेच्या चुरशीच्या झालेल्या लढाईमध्ये भोर विधानसभा ठरला दुसरा आघाडीचा विभाग आणि यामध्ये सिंहाचा वाटा आमदार संग्राम थोपटे यांचा आहे असे म्हटले जात आहे. आता आपण थेट संपर्क करणार आहोत आमदार संग्राम थोपटे यांच्याशी.
42,905 मताचं मताधिक्य भोर विधानसभा मतदारसंघामधून दिले. त्यामध्ये तीन तालुके आहेत, भोर असेल, राजगड असेल नव्याने नामकरण झालेला आणि मुळशी तालुका असेल. तिन्ही तालुक्यातील सुरुवातीपासूनच वातावरण जर त्या ठिकाणी आपण पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं महाविकास आघाडीला प्रतिसाद त्या ठिकाणी होता. केंद्रामध्ये जे सरकार गेले 10 वर्षे काम करते त्या सरकारच्या विरोधात असणारा जनतेच्या मनातला असंतोष या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खासदार सुप्रियाताई सुळे यांचा तळागाळापर्यंतचा असणारा संपर्क असेल, त्यांनी केलेली विविध विकास कामे असेल आणि महाविकास आघाडीचे माननीय शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गट असेल, माननीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा काँग्रेस आय पक्ष असेल किंवा इतर मित्र पक्ष यांचे सर्वच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मनापासून त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचं फलित कालच्या निकालामध्ये त्या ठिकाणी लागलेलं आहे. एकंदरीत मावळी जनतेच्या एकजुटीचा विजय त्या ठिकाणी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मावळ तालुक्या मावळ भागामधल्या या सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी याही निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मताधिक्य देऊन त्या ठिकाणी विजय केलेला आहे. सर्व जनतेचं मी मनापासून आभार मानतो आणि भविष्य काळामध्ये विकास कामाच्या माध्यमातून या तालुक्याचा जी यशस्वी घोडदौड त्या ठिकाणी सुरू आहे ती अखंडित सुरू ठेवण्याचं काम आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे.
ही विकास आघाडी अशीच कायम भविष्यातल्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये टिकेल अशी आशा वाटते.
आज तरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवार साहेबांचा गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा गट यांच्या आघाडी राज्यामध्ये होते. भविष्य काळामध्ये जो पक्षाचा आदेश त्या ठिकाणी येईल त्या आदेश मानून काम करणारे आम्ही सर्व पदाधिकारी मंडळी आहोत. त्यामुळे भविष्यात आघाडी झाली तर त्या ठिकाणी त्याच पद्धतीचं काम सर्वांकडून त्या ठिकाणी होण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
यापूर्वीच्या काळामध्ये विधानसभा, लोकसभा अशा अनेक निवडणुका झाल्या, पण यावेळची निवडणूक ही वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी राज्यामध्ये झालेली आहे, देशामध्ये झालेली आहे. या ठिकाणी राज्यकारभार करत असताना राज्यात आणि देशात जी मंडळी काम करत होती सत्ताधारी म्हणून, त्यांनी वेळोवेळी जे निर्णय घेतले, पक्ष फोडले, त्या माध्यमातून एक जनतेमध्ये जी वेगळी चीड निर्माण झाली, त्या चिडीच्या माध्यमातून एक जनतेनेच ही निवडणूक हातात घेतली होती. आणि यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये ताईंना जे मतदान मिळालं होतं त्याच्यापेक्षा अधिकचं मतदान आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या काम केलं. त्याच्यामध्ये विशेषतः काँग्रेस पक्षाचे आमदार संग्रामदादा थोपटे असतील, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्व मंडळी असू, शिवसेना असेल, वंचित आघाडी असेल आणि इतर सर्व घटक पक्षाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वच पुढाऱ्यांनी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी, जनतेने चांगल्या पद्धतीनं मनावर ही निवडणूक घेतल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान, जे की आम्हालाही अपेक्षित नव्हतं, जर तसं पाहायला गेलं तर बारामतीच्या नंतर आपला या विधानसभा मतदारसंघाचा दुसरा नंबर लागतो. जवळपास 43,000 मतदान या ठिकाणी आम्ही ताईंना मताधिक्य त्या ठिकाणी दिलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्रितरित्या काम केलं, मी आमदार साहेब भोर वेल्ह्यामध्ये फिरत असताना अनेक गावामध्ये जाण्याचा संबंध आला, त्या ठिकाणी मला सुद्धा काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या आणि या गोष्टीचा विचार करून भविष्य काळामध्ये आता जसं काम केलं तसं पुढे एकत्रित काम करण्याला आम्हाला आनंद नक्कीच होईल.
ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.